खतिजा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट विसापूर व पूज्य साने गुरुजी M S C I T centre Palgad यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर गायडन्स या एकदिवसीय चर्चासत्राचे नियोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रासाठी रत्नागिरीवरून प्रमुख पाहुणे म्हणून विकास कदम उपस्थित होते. जवळपास पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांनी या चर्चासत्राचा लाभ घेतला. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी खतिजा इन्स्टिट्यूट विसापूरचे मॅनेजर फरजत कडवेतकर तसेच शिक्षक वर्ग तनुजा मोहिते, दिव्या सुर्वे व पूज्य साने गुरुजी M S C I T सेंटरचे मॅनेजर सुशांत शिगवण व शिक्षक वर्ग आदित्य मोरे व रोशनी भुवड यांनी खूप मेहनत घेतली. तसेच प्रमोद चव्हाण, सरपंच शौकत म्हाते आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर बिपिन शहा यांनी केले.
ते पाच जून दोन हजार चोवीस रोजी खतिजा कम्प्युटर इन्स्टिट्यूट यांच्यामार्फत एक करिअर गायडन्सचा महत्त्वाचा उपक्रम दहावी आणि बारावीच्या मुलांसाठी, सगळ्यात महत्त्वाचा जो त्यांचा निर्णय क्षमता जी वाढवायची असते, आत्ता पुढे जाऊन काय करायचं त्या संदर्भात मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेला होता. त्यासाठी M K C L Maharashtra Knowledge Corporation Limited यांच्याकडून जे एल एल सी रत्नागिरीचे सर मार्केटिंग इंटर्न्स आहेत, श्री विकास कदम सर, ते आले होते. त्यांनी विद्यार्थ्यांना आत्ताची जी टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग याबाबत खूप सारे मार्गदर्शन केले. आणि त्यानंतर आता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी खास पुढे जाऊन काय करावं यासाठी पुढच्या जे करिअरच्या कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत, आताचं जे युग आहे ते संगणकीय युग आहे आणि त्यामध्ये पुढे जर झेप घ्यायची असेल तर त्यासाठी लागणारे बेसिक टूल्स जसे की ए आयचे टूल्स असतील, मशीन लर्निंगचे टूल्स असतील, त्याबाबत मार्गदर्शन केले आणि कार्यक्रम संपन्न झाला.